नमस्कार, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत थांबा. आज काय झालंय, प्रत्येकाला आरोग्याची गरज आहे, हेल्थची गरज आहे. प्रत्येकाला वाटतंय की मी आरोग्यावर काहीतरी करायला पाहिजे आणि सकाळी उठून व्यायाम करायला पाहिजे. पण सकाळचा अलाराम वाजला की आपण त्याला तसंच शांत करतो आणि झोपी जातो. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला वाटतंय की आपण हेल्थवर काम केलं पाहिजे. तर हेल्थवर काम करणं, आपल्या आरोग्यावर काम करणं इतकं महत्त्वाचं झालेलं आहे. आता बऱ्याच साऱ्या डिसऑर्डर येत आहेत, आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होत चाललेली आहे आणि आपण आपल्या शरीराला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी, मजबूत बनवण्यासाठी आपल्याला फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं खूप महत्त्वाचं आहे. पण आपण त्याच्याकडे लक्ष देतो का, यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. तर मी दररोज सकाळी 5 ते 6 झूमवर ऑनलाईन, ऑफलाईन वर्कआउट घेत असतो. तर तुम्हाला जर इच्छा असेल वर्कआउट करायची, डाएट प्लॅन फॉलो करायची, योग्य आहार घेण्याची, तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता. मी तुम्हाला लिंक देईल. आणि रोज सकाळी 5 वाजता व्यायाम करू. दररोजचा 1 तास हा स्वतःसाठी द्यायला पाहिजे. आणि जर 1 तास तुम्ही स्वतःसाठी देत असताल, जशी देवपूजा करतात तशी आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर ती आपली स्वतःची पूजा होती आणि आपल्या आरोग्यामध्ये वृद्धी व्हायला सुरुवात होती आणि त्यामुळं आपण रोगमुक्त जीवन जगू शकतो. तर विचार करा आणि निर्णय घ्या. आणि जर तुम्हाला वर्कआउट करायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला लिंक देईल आणि नक्कीच मदतही करेल. चला मिळून आपण हेल्दी बनूया, हेल्दी राहूया आणि लोकांनाही मदत करूया. तर.